हे बघा, काय करा, शांत राहा, रडू नका. बघू आता कसं असतं की सगळ्याच गोष्टी.
हंसाळी ग्रामस्थावर जे नैसर्गिक आपदा आलेली आहे, या नैसर्गिक आपदेमध्ये कॅनपॅक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त माध्यमाने शेतकऱ्यांना जी एक छोटीशी एक मदत म्हणून जे काही देण्याचा आम्ही एक प्रयत्न केला आहे, ते प्रयत्न आज आम्ही इथे अंमलात आणण्याचा एक छोटासा एक आमचा एक प्रयोग आहे. दिवाळी अंधारात साजरी होऊ नये हाच यामागचा आमचा हेतू आहे. ग्रामस्थांना आपली दिवाळी आपल्या परिवारासोबत एका चांगल्या पद्धतीने साजरी करता यावी. शंभर टक्के त्यांचे दुःख आम्ही भरू शकत नाही, परंतु या दुःखामध्ये छोटीशी का फुंकर होईना ते एक टाकण्याचा आमचा एक छोटेखानी प्रयत्न आहे. एक सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून कॅनपॅक सदैव महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा एक चांगले कार्य करत आलेले आहे. याचाच एक भाग म्हणून आज नांदेड जिल्ह्यामधील मुखेड तालुक्यातलं हंसाळी गाव याच्यावर जे काही नैसर्गिक आपदा आली आहे त्यामध्ये एक दिवाळी भेट म्हणून एक साधारण किराणा किटचं वाप वाटप शेतकऱ्यांना इथे करण्यात आलेलं आहे. या किराणा किटच्या माध्यमातून त्यांना कमीत कमी ही दिवाळी चांगल्या पद्धतीनं साजरी करता येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि भविष्यात जी काही मदत आमच्याकडून शक्य होईल ती मदत आम्ही करण्याचा आम्ही येथे नक्कीच प्रयत्न करू.
संस्कृती संवर्धन मंडळ संस्था सगरोळी, कॅनपॅक आणि नाम फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून आपण एकत्र काम करतो, विशेषतः पाणी हा विषय घेऊन. आणि दुर्दैवानं यंदा या मुखेड नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातून या हासनाळ आणि या परिसरातील गावातून ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी, त्याच्यामुळे महापूर आणि एक धरणाचं झालेलं अर्धवट बांधकाम ह्याच्या एकत्रित परिणामामुळं जी काही इथं जीवितहानी, वित्तहानी झाली, पिकाची हानी झाली, न भरून येणारं नुकसान झालं. या निमित्तानं इथं कॅनपॅक सारख्या संस्थेने येऊन इथं जी काही आपल्याला मदत केली ती नक्कीच सगळ्यांना मोठी आयुष्याला उभारी देणारी आहे. आणि याच्यानंतरही जे काही आपले या भागातले प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी संस्था कॅनपॅक आणि नाम फाउंडेशनच्या वतीने म्हणजे आपण नेहमीच यापुढे सुद्धा प्रयत्नशील राहू असं मला वाटतंय. धन्यवाद.
Thank you sir.
खूप आपण आपल्या लहानपणापासून बघतो या धरणाचं बांधकाम, त्या तिन्हीचं एकत्रित ह्याच्यामुळं जे काही आपल्या सगळ्यांचं जे न भरून येणारं नुकसान झालं तर त्याच्यामध्ये काही आपला काही मदत जेवढ्या कोणत्या प्रमाणात मदत करता येईल ते पाहावं, शक्य असेल ती मदत करावी आणि पुढचा काही विचार करावा. या दृष्टीनं आज आपण हे सगळं इथं आपण.